नमस्कार, मी संकेत पाठक.
आणि मी सायली देवधर.
आम्ही आहोत lokmatfilmy आणि आज आपल्या बरोबर आहेत डॅशिंग ब्युटिफुल दीपाली म्हात्रे.
अभि, अभि, सगळ्या कलाकारांनी प्लीज, सगळ्या कलाकारांनी प्लीज इकडे या, इकडे लक्ष द्या.
तर तुम्हाला कसं वाटतंय आज आमच्याकडून इंटरव्ह्यू घेऊन?
सगळ्यांनी या वडाच्या झाडाच्या इकडे यायचे.
नाही, खूप छान आहेत हे दोघं.
सगळे कलाकार प्लीज या बाजूला या, लवकर या, लवकर या, प्लीज इकडे या सगळ्यांनी.
नेहमीच मला मस्त धमाल इंटरव्ह्यू देत असतात. तसाच इंटरव्ह्यू घ्यायला मी आत्ता आलेली आहे आणि एवढी एनर्जेटिक सुरुवात झाल्यानंतर आता काय पाहिजे.
सगळे कलाकार जे एंट्रीच्या इथे उभे आहेत,
दोघांचं स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये. आणि काय थीम आहे खरं तर, कोणी नटवलंय छान. आधी स्टायलिंग विषयी जाणून घेऊया.
सगळ्या कलाकारांनी इकडे या प्लीज.
ही थीम आहे ब्लू ब्लू स्काय ब्लू, त्यामुळे आम्ही दोघं त्याच कलरमध्ये आहोत. तिचा आहे फ्लोरल समथिंग व्हाईट ब्लू आणि माझा आहे ॲक्वाटिक सुपर फॅन्टॅस्टिक ब्लू.
सगळे कलाकार जे बाहेर उभे आहेत प्लीज, एंट्रीच्या इथे जे कलाकार आहेत प्लीज आत या सगळ्यांनी.
हां, सम ब्लू ती सांगेल नंतर कलर. आणि मला स्टाईल केलं आहे निकेता बिर्जे, जो आमचा विनू आहे, त्यांची रिअल लाईफमध्ये आई आहे त्यांनी. So this is her styling आणि ते खूप सुंदर आहे, कारण मला सगळ्यांच्या रिॲक्शन्स तशा मिळतात.
Hello, check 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 check.
So I know it.
सगळ्या कलाकारांनी
सायली, तुझ्याविषयी.
माझं स्टायलिंग मी स्वतः केलंय.
प्लीज इकडे या, या वडाच्या झाडाच्या इकडे या, इकडे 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 प्लीज.
सायलीचं स्टायलिंग केलेलं आहे सायली देवधर यांनी आणि the Sayali Deodhar.
ही बाजू इकडे इकडे या बाजूला.
मला जसं हवं होतं तसं मी स्वतःच्या मनाप्रमाणे ह्यावेळी नटले.
सगळे कलाकार
ह्यावेळी जे काही करायचं होतं स्वतः ठरवून केलंय. मेकअपसाठी श्रुती म्हणून माझी एक मैत्रीण आहे, तिने मेकअप आर्टिस्ट, तिने माझा मेकअप हेअर तिने केलाय आणि मग छान वाटतंय, छान दिसतोय ना आम्ही.
सुंदर हा शब्द आहे, छान नाही. सायलीसाठी सुंदर हा शब्द आहे आणि ती खरंच खूप सुंदर दिसते आणि तिने जितकी मेहनत केलेली आहे ती सगळ्यांना दिसते आणि याचीच ती प्रसिद्ध.
लेलेचा फोन, एक मिनिट. हॅलो.
त्याचं काय झालं ते?
हां, तर आम्हाला स्काय ब्लू हा कलर देण्यात आला होता, त्यामुळे स्काय ब्लू मधलीच ही एक शेड आहे की ॲक्वाटिक ब्लू सुपर ब्लू आणि तिचा आहे गोल्डन चमकेला ब्लू. तर असे हे चमकेला ब्लू.
Pastel blue.
Colour आहे दोघं, त्याने खूप मस्त डिफाईन केले तुमचे कलर काय आहेत सायली.
सगळ्या कलाकारांना विनंती आहे की त्यांनी आत यायचं, प्लीज आत या सगळ्यांनी.
बरं, तुमच्या दोघांचा परफॉर्मन्स आहे की नाही आणि त्याच्यात रेवती पण आहे की
हेमंती सगळ्यांना इकडे घेऊन ये, सगळ्यांना घेऊन या.
नाही, रेवती कशाला पाहिजे आमच्या दोघांच्या परफॉर्मन्स?
Everybody here please.
नाही, म्हणजे तसं काही नाही, पण आमच्या दोघांचा आहे.
नाही तेव्हा?
राघवचं कसं आहे, एका वेळी एकच, एका वेळी दोघी नाही, एका वेळी एक, एकदा ही एकदा ती आली.
बरं, तुझ्या मागे हे काय बोलले तुला माहितीये का? आता जस्ट हा प्रश्न विचारला की मी दोघांचा परफॉर्मन्स आहे का रेवती आहे, तिची काय गरज आहे
हो संकेत.
नाही नाही, तसं नाही बोललो मी. मी म्हटलं तिची गरज आहे, पण एका अशी गडबड नको व्हायला ना, दोघींना त्रास नको व्हायला.
असू दे, आता ते रेकॉर्ड झालेलं आहे.
बरं, रेवती, तुझ्या स्टायलिंग विषयी सगळ्यात आधी, कारण तुमचा एक छान कलर आहे असं मला कळलंय. जो कलर मला अजूनही कळलेला नाही, फक्त ब्ल्यू शेड एवढी कळली.
त्यांनी सांगितलंय
सेम पिंच म्हण.
ब्लू.
यार असं नका करू. हा स्काय ब्लू आहे, म्हणजे पावडर ब्लू.
आणि हिचा कलर आहे ब्लू मधला ब्लू.
सगळे कलाकार
सो हा आहे पावडर ब्लू कलर आमचा. ओके, त्यांनी सांगितलं होतं की लाईट ब्लू, तर मग आम्ही पेस्टल शेड्स यूज करायचं असं ठरवलं. ओके, आणि <laughs> हां, आणि मग आम्ही हे केलं.
आणि मग आम्ही हे केलं.
सो मला स्टाईल केलं आहे निकेता बिर्जे यांनी. आणि निकेता म्हणजे कोण सांगितलंस तू?
सांगितलं.
हां, सेम पिंच. <laughs> So yes.
बरं, आता लवकरच पाडवा येणार आहे. सो पाडव्यानिमित्त माझ्याकडे काही रॅपिड फायर आहेत, तर पटकन कोण ओळखून दाखवणार आणि कोण ऍक्ट करून दाखवणार आहे तेवढं मला सांगायचं. कोण ओळखणार?
मी ऍक्ट करतो.
हा, तू ऍक्ट कर, आम्ही दोघी ओळखतो.
यांना फरक
हा, ओके. मग तुला हे बघ, पहिला शब्द आहे.
काय गाणी आहेत का काय? दोन शब्द, दोन शब्द.
दोन दोन शब्द. पहिला शब्द.
दुसरा शब्द.
गुळपोळी.
द्राक्ष, आंबट, कडू, कडुनिंब.
आंबट आहे. चिंच. अच्छा, कडुनिंब. <laughs> चिंच का म्हटलं असेल मी? हा, आम्ही दोघी.
आम्ही दोघी. काटेरी काही आहे का? कुल्फी, दूध, चहा,
सारखं का तुला चहा हवा असतो? चहा, गाळणी, साखर, गोड.
साखर, गोड, साखर, साखर भात, साखर माळ, गाठी, साखर गाठी, साखर गाठ,
एक ते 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 गाठी, गाठी शेव, गाठी शेव, गाठी गाठी साखर. हा, गाठी शेव का
साखर म्हण.
गाठी शेव,
मला कळलं नाही. ओके, हे बघ,
हाँ
अ?
श्रीखंडपुरी,
आंबा, आंब्याचा रस.
आंब्याचा रस.
<laughs>
दोघींसोबत तुझी केमिस्ट्री परफेक्ट आहे, ते बरोबर आहे.
हाँ भाई, उनका इंटेलेक्ट मुझे पता है, <laughs> म्हणून मी काय केलं तरी ते ओळखणार. 100% confidence on both of them.
बरं, होळी येणार आहे, सो होळीचे काही प्लॅन्स केलेत? मालिकेत होळी दिसणार आहे का? तुम्ही कोणी सगळ्यांनी प्लॅन केली आहे होळी?
कब है होली?
अजून तरी नाही. मला स्वतःला रंग खेळायला आवडत नाही, त्यामुळे ही दरवर्षी मला म्हणत असते चल जाऊया आणि मी नाही जात.
मी यावेळी आधीच तिला विचारलं की तू काय आहे होळीचा प्लॅन?
यावेळी बघू.
नाही, मला रंग खेळायला आवडत नाही, पण मी जाणार आहे यावेळी रंग घेऊन तिच्या घरात जाऊन तिला रंग लावणार आहे. I make sure.
हम तो
संकेतचं तर काय नवीन नवीन लग्न आहे, ते घरातच रंग लावणार आहेत.
आता ते घरातच होळी. <laughs>
<laughs>
आम्ही रंग उधळणार आहोत होळीच्या दिवशी.
Yes, thank you so much guys आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you.